दिनांक तेवीस तारखेला दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी नाशिककडून मुंबईकडे जाणाऱ्या मोटरसायकलचं नियंत्रण सुटल्यानं सरकटून जोरदार पडले असता त्यात एक जण गंभीर जखमी झालाय, तसंच एक जण किरकोळ जखमी झालाय. त्यांना तत्काळ जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थांच्या ॲम्ब्युलन्सनं त्यांच्या सांगण्यावरून वाडीवरे खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. नाशिककडून मुंबईकडे जात असताना हा अपघात झालाय. रामेश्वर प्रल्हाद वाघमारे वय पंचवीस वर्ष, मुस्कान अमीर मंडल वय एकवीस वर्ष, राहणार मुंबई यांना जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थांच्या ॲम्ब्युलन्स गोंदेफाटा इथल्या मोफत रुग्णवाहिकेनं तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.